नमस्कार, आपण दहा इंग्रजी म्हणी मराठी अर्थासह पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. Reap as you sow. पेरावे तसे उगवते. Old is gold. जुने ते सोने. Good mind good fight. जशी दृष्टी तशी सृष्टी. Health is wealth. आरोग्य हीच खरी संपत्ती. Tit for tat. जशास तसे. Time is money. वेळ अनमोल असते. No pain no gain. कष्टाविना फळ नाही. Anger punishes itself. अतिराग भीक माग. Do well and have well. करावे तसे भरावे. Pride has falls. गर्वाचे घर खाली.